नमस्कार शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात, त्याचबरोबर कमेंट सुद्धा असतात की सर मोसंबीचे बाजारभाव सध्या काय चालू आहेत आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये मोसंबीचे बाजारभाव वाढतील का? तर त्याच्यामध्ये मित्रांनो सध्या जी मोसंबीचे बाजारभावाची जी कंडिशन आहे तर ती सध्या सुधारते. जसं की मी पाठीमागं बोललो होतो की मोसंबीचे बाजार हे दिवाळी झाल्यानंतर साधारणतः एक सात आठ दिवसानंतर मोसंबीचे बाजार हे चांगले होतील आणि ती स्थिती काहीशी आजची आहे. आणि ती परिस्थिती म्हणजे सध्या मोसंबीचे बाजार जर पाहिलं तर सध्या आमचा पैठण तालुका जो आहे तर इथं चांगल्यापैकी रेट मोसंबीला मिळत आहेत. बाकीच्या इतर तालुक्यामध्ये सुद्धा रेट आता सुधारत आहेत आणि सततचा लागून राहणारा पाऊस आणि पूर्ण भारतामध्ये जवळजवळ काही ठिकाणी पाऊस पडतोय आणि त्याचमुळे काय होतंय की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये जो अतिरिक्त पाऊस होतो किंवा सतत लागून राहणारा पाऊस याच्यामुळे मोसंबी हार्वेस्टिंगला अडथळा निर्माण होऊ राहिला आणि त्याचबरोबर जे व्यापारी आहेत तर त्यांना सुद्धा बागेमध्ये चक्कर मारता येत नाही आणि त्यामुळेच कुठंतरी रेट थोडेसे उचलायला लागले की पाऊस येतो आणि त्याच्यामुळे रेट परत आपल्याला काय होतंय की थोडेसे मंदावल्यासारखे किंवा त्याचबरोबर कोणी आपल्याकडे येत नाही अशी फिलिंग आपल्याला तयार होते. आणि त्याच माध्यमातून आपले जे मोसंबीचे बाजार आहेत तर ते सध्या एकदम व्यवस्थित मानता येतील, कारण जे सौदे चालू आहेत तर ते व्यवस्थितरित्या म्हणजे एक तीस रुपयापासून तर चाळीस रुपयापर्यंत सध्या मोसंबी बाजार चालू आहेत. आता मोसंबी बाजार म्हणजे हे काय पाठीमागं पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मोसंबी बाजार हे सुधारणार शंभर टक्के, कारण काही शेतकरी बोलले होते की तुम्हाला या ठिकाणी मोसंबी बाजार भावाचा अनुभव नाही, मोसंबी आमची शंभर टक्के सुधारली तुमच्या मार्गदर्शनाने, मोसंबी तर चांगली होते पण बाजार भावाचे थोडेसे अनुभव कमी आहेत, त्यामुळे याच्यावरती बोलणं थोडंसं टाळलं तर बरं होईल. परंतु मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जसे अनुभव आहेत आपले त्या हिशोबाने आपण चालत असतो आणि जी थोडीशी मार्केटची माहिती घेऊन नंतरच आपण या ठिकाणी बोलतोय. तर जसं की मोसंबी आणि जो माल्टा आहे, मोसंबी खाण्याला चविष्ट असते, मोसंबी गोड असते आणि माल्ट्यापेक्षा आणि किन्नूपेक्षा मोसंबीचे दर कधीही चांगले असतात. आता या सध्याच्या स्थितीमध्ये जो माल्टा आहे तर तो फक्त एक पंधरा दिवसाचा खेळ माल्ट्याचा राहिलेला आहे, म्हणजे पंधरा दिवसानंतर माल्टा हा जवळजवळ संपुष्टात येणार. त्याच्यानंतर राहिला किन्नूचा प्रश्न आणि किन्नू आणि मोसंबी, मोसंबी जेव्हा किन्नू मध्ये मिक्स होते त्याच्यानंतर त्याचं ज्यूस हे पिण्यालायक होतं, म्हणजे किन्नूपेक्षा कितीतरी पटीनं आपली जी मोसंबी आहे तर ती भारी आहे आणि चवीला पण गोड आहे. महाराष्ट्रातल्या मोसंबीचा विचार केला तर सगळ्यात क्वालिटी मोसंबी महाराष्ट्रातली असते आणि त्याच्यामध्येच त्यानुसारच आता जवळजवळ भरपूर मळे म्हणजे सत्तर टक्के मळे हे हार्वेस्टिंग झाले असं म्हणाल काही हरकत नाही. आणि राहिला थोडासा पिरियड आणि यामध्ये सत्तर म्हणण्यापेक्षा त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला थोड्याच जागेतले काही मळे शिल्लक आहेत आणि याच ठिकाणी आता रेट सुद्धा सुधारणार नक्की, परंतु फक्त एकच मेहरबानी झाली पाहिजे आणि तो म्हणजे पाऊस. आता पाऊस जर थांबला आणि व्यवस्थितरित्या जर वातावरण पुन्हा एकदा चांगलं झालं तर मोसंबीचे रेट एकदा स्थिर झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यापाऱ्यांना पण उघड येते, कारण पुढचं जे गाड्याचं नियोजन असतं, गाड्या खाली होण्याचं नियोजन असतं तर त्या जितक्या झटपट होतील तर तितक्या झटपट इकडं पण माल हार्वेस्टिंग चालू होऊन जातो आणि जसे जसे मळे खाली होतील तर तसे तसे बाकीच्या उरलेल्या शेतकऱ्यांना अजून जास्त भाव भेटण्याची शक्यता या ठिकाणी नक्की आहे. मित्रांनो, त्याचबरोबर जर आपला माल चांगला असेल, सध्याचे जे रेट आहेत ते तर मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत, परंतु परत एकदा सांगतोय की मोसंबी चाळीस रुपयापर्यंत बेचाळीस रुपयापर्यंत सुद्धा चालू आहे. आणि त्याचबरोबर मोसंबीचे ताज्या तोडीचे जे दर आहेत तर ते म्हणजे तीस ते पस्तीस रुपये, काही काही ठिकाणी चाळीस रुपये पण आहेत. जसं की माल बघून, मालाची क्वालिटी बघून, मा-, माल किती कणखर आहे, किती दगडासारखा आहे, तर हे सगळं बघूनच माल खरेदी करतात आणि त्यानुसार बागवान असेल किंवा व्यापारी असेल हे रेट ठरवत असतात. आणि त्या हिशोबाने आपल्या मालाची क्वालिटी कशी आहे तर त्या हिशोबाने आपण माल विक्री करायला काही हरकत नाही, कारण आपल्याकडं दिवस थोडेच राहिलेले आहेत, म्हणजे हा एक महिना पूर्णपणे आपण माल ठेवू शकतो. परंतु डिसेंबर पर्यंत जाण्याचा तुमचा विचार असेल, रोपले झाड असतील तर निश्चितच हा विचार टाळा. मित्रांनो, मोसंबी बागेला जपणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती अतिरिक्त पैसा हा आपल्याला जरी येत असला थांबल्यानंतर, परंतु मोसंबी बागेचं नुकसान सुद्धा नाही झालं पाहिजे याची सुद्धा काळजी घ्या. आणि मोसंबीचे दर हे आता थोडेसे अजून येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये सुद्धा चांगला उच्चांकी दर आपल्याला हा भेटू शकतो, म्हणजे चाळीस रुपये प्लस दर आपल्याला मोसंबीचा भेटू शकतो. फक्त पाऊस थांबला पाहिजे. बाकीचा आज पण परिस्थिती ती आहे, परंतु एकदम टॉपचा एक नंबरचा माल जो आहे तो चाळीस बेचाळीस रुपये चालू आहे आणि जे बाकीचे माल आहेत तर ते पस्तीस ते चाळीस या दरम्यान चालू आहे. आणि इतर बाकीच्या ज्या भागामध्ये आहे म्हणजे जिथं मालाची क्वालिटी म्हणा किंवा त्याचबरोबर माल जो लांबच्या मार्केटला जात असतो तर तो माल तिथपर्यंत जाऊ जाऊ शकत नाही किंवा माल टिकू शकत नाही, तर अशा हिशोबानं काही ठिकाणी अजून वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत सुद्धा दर या ठिकाणी व्यापारी मागतायत किंवा व्यापारी दर या तीस रुपये दराने माल खरेदी करतायत. परंतु आपल्याला जर मोसंबीचे चांगले दर हवे असतील तर आपल्याला अजून एक आठ दिवस वेट करावं लागेल, त्याच्यानंतर आपल्याला मोसंबीचे दर चांगले भेटणार. परंतु जर आपल्या हिशोबानं आपल्या मालाचे पैसे जर व्यवस्थित येत असतील, आपल्या मनातला आकडा आहे तो जर आला तर निश्चितच मोसंबी बाग द्यायला हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असेल तर मोसंबीवरती आपण काम करतोच आहे, कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. धन्यवाद.